उपकार जन कल्याणाची ज्या खांद्यावर गुढी, चमत्कार नव्हे दैवी शक्तीची ही तर प्राचीन रूढी. परोपकार जन कल्याणाची ज्या खांद्यावर गुढी, चमत्कार नव्हे दैवी शक्तीची ही तर प्राचीन रूढी. संत सज्जना परी जाने उभा जन्म वाहिला, संत सज्जना परी जाने उभा जन्म वाहिला. आला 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 पुण्यात्मा जन्म आला, आला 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 पुण्यात्मा जन्म आला.
मना सज्जना भक्तिपंथेची जावे,
मना सज्जना भक्ती पंथेची जावे,
तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे.
तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे.
जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे,
जनी निंदते सर्व सोडून द्यावे,
जनी वंद्यते सर्व भावे करावे.
जनी वंदते सर्व भावे करावे.
शाबास. आता ही प्रत्येक ओळ दोन दोन वेळा लिहा, नीट लिहा, न चुकता. समजलं? चला लिहा लवकर.
हे घे.
वामना, अरे हे काय चाललंय तुझं?
काय गुरुजी? गुरुजी, हा पुंडलिक आपला बोरू घरी विसरला म्हणून मी माझा बोरू दिला.
असं? मग तू काय करणार?
ते मी घरी जाऊन पूर्ण करेन गुरुजी.
म्हणजे म्हणजे जे इथे शिकवलंय ते घरी जाईपर्यंत तुझ्या लक्षात राहील?
गुरुजी, मला शाळेच्या पहिल्या दिवशी शिकवलेला पाठ सुद्धा शब्दोन शब्द पाठ आहे.
हम्म,
तुमची आज्ञा असेल तर एक पाव पाव, दोन पाव अर्धा, तीन पाव पाऊण, चार पाव एक, पाच पाव सव्वा, सहा पाव दीड, सात पाव पावणे दोन, आठ पाव दोन, नऊ पाव सव्वा दोन, दहा पाव अडीच, अकरा पाव पावणे तीन, बारा पाव तीन, तेरा पाव सव्वा तीन, चौदा पाव साडेतीन, पंधरा पाव पावणे चार, सोळा पाव चार.
म्हण बघू. वामना, खुदा तुझे सलामत रखे.
अहो, कसला विचार करताय?
हा, तसं नाही ग.
मग
पोरीची आठवण येते.
दुःख करून आठवण काढून पोरगी का परत येणार आहे?
हम्म, ते बी खरंच आहे म्हणा. पर
वामन, अरे वामन.
हा? हा?
अगं बाई,
जावई बापू आले वाटतं. या जावई बापू या. राम राम.
राम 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 राम.
या बसा.
ह्यो लेकरांसाठी खाऊ.
आबाबाई जा, पाहुण्यांना गुळ पाणी घेऊन या.
वय वय आले.
हा जा.
बरे आहेत ना समदे?
<laughs> बरे बरे. लेकरांची आठवण झाली, म्हणलं भेटून यावं.
होय होय होय, <laughs> खरे.
कशी आहेत लेकर? बरे आहेत हो?
माय बगर लेकर कशी असणार पाहुणं?
नाही असं काय नाही.
अहो मायची माया ती मायचीच.
होय होय,
मी किती बी जीव लावला तरी त्याला मायची सर थोडीच येणार.
खरं आहे.
बरं, लेकरं गेलेत कुठं?
हो शाळेत लय हुशार आहेत बघा लेकर.
हा हा
पाहुणं, लेकरं आपल्या दोन्ही घराण्यांची नावं काढतील बघा.
हम्म
त्या भगवान आणि नारायणाचं काही विचारू नका,
हा वय,
हम्म
पण आपला वामन अगदी लाखात एक आहे बघा.
हम्म
लाखात एक. अहो त्याच्या शाळेतलं शेख मास्तर त्याचं इतकं कौतुक करीत होतं की माझा तर विश्वासच बसना.
हा
हा, अहो पोराचं वय केवढीस आणि हुशारी केवढी.
वय
सगळी पांडुरंगाची करणी आहे बघ.
वय.
होय.
आपण अनेक देवदेवतांच्या गोष्टी ऐकल्या आहेत. आजही आपण अशीच एक गोष्ट ऐकणार आहोत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला श्रीकृष्णाची गोष्ट सांगतो. एक दिवस एक दिवस श्रीकृष्ण आपल्या मित्रांसमवेत यमुना तीरी खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला. सर्व बालगोपाळ भयभीत झाले, कारण कारण त्या डोहात कालिया नावाचा एक महाभयंकर सर्प होता. त्याच्या विषाने यमुनेचे पाणी विषारी झाले होते. आणि म्हणूनच आणि म्हणूनच त्या दिवशी श्रीकृष्णाने कालिया मर्दन करायचे ठरवले आणि वृंदावन वासियांना वाचवण्यासाठी स्वतः श्रीकृष्णाने त्या यमुनेच्या डोहात उडी मारली.
सुभान अल्लाह, सच ये लड़का अलग ही है,
श्री
मानो इसके मुंह से खुदा बोल रहा हो.
सर्व बाल गोपाळ घाबरून गेले.
या अल्लाह,
डोहामध्ये श्री कालियाचा फणा खेचून काढला.
इसको लंबी उम्र दे, आमीन. मुलांनो, मला सांगा, मोठे झाल्यावर तुम्ही कोण होणार? अं, हा पुंडलिका, तू सांग पाहू.
गुरुजी, मी मोठा होऊन फौजदार बनीन.
अरे वा, छान. आणि तू रे गोपाळा?
गुरुजी, मी मोठा होऊन डॉक्टर बनीन आणि सर्वांचा आजार दूर करीन.
वा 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 वा. आणि ताना, तू रे कोण होणार?
गुरुजी, मी वकील होणार.
छान. आणि वामना, मोठा झाल्यावर तू रे कोण होणार?
गुरुजी, मी देवाचा भक्त होणार. खांद्यावर भगवी पताका घेऊन सर्वत्र भक्तीचा प्रसार करणार.
वाह वा वा, सुभान अल्लाह. वामना, वामना, अरे कधी कधी मला असं वाटतं की तू कोणीतरी पुण्यात्मा जन्माला आलेला आहेस. पण बेटा, गुरुशिवाय ज्ञान मिळणं शक्य नाही.
ते मला माहीत आहे गुरुजी, पण मला माझे गुरु कुठे भेटतील?
चिंता करू नकोस बाळ, योग्य वेळी वो तुझे जरूर मिलेंगे.
एक चित्त एक ध्यास एक मनी भाव, एक चित्त एक ध्यास एक मनी भाव, हृदय वसावा ऐसा मूर्तिमंत देव, हृदय वसावा ऐसा मूर्तिमंत देव. पांडुरंग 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 हरी पांडुरंग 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 हरी पांडुरंग. काम क्रोध विषय विकार हरपून घे, लोभ माया भवसागर हा पार ज्याच्याने. काम क्रोध विषय विकार हरपून घे, लोभ माया भवसागर हा पार ज्याच्याने. परब्रह्म पांडुरंग एक ऐसे नाव, परब्रह्म पांडुरंग एक ऐसे नाव, हृदय वसावा ऐसा मूर्तिमंत देव. पांडुरंग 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 हरी पांडुरंग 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 हरी पांडुरंग. भक्तीची अखंड गंगा वाहू दे युगा युगा, पंढरीचा राणा आमुचा गोकुळीचा प्राण सखा. भक्तीची अखंड गंगा वाहू दे युगा युगा, पंढरीचा राणा आमुचा गोकुळीचा प्राण सखा. जणू राधा राणी आम्ही विठू सावळा माधव, जणू राधा राणी आम्ही विठू सावळा माधव, हृदय वसावा ऐसा मूर्तिमंत देव. पांडुरंग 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 हरी पांडुरंग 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 हरी पांडुरंग. रावणी विठूच्या आम्ही रंगलो भजनी, मुखातून गातो सारे गोड संतवाणी. रावणी विठूच्या आम्ही रंगलो भजनी, मुखातून गातो सारे गोड संतवाणी. हरिनाम श्वास जात गुंतलाय जीव, हरिनाम श्वास जात गुंतलाय जीव. हृदय बसावा ऐसा मूर्तिमंत देव. पांडुरंग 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 हरी पांडुरंग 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 हरी पांडुरंग. एक चित्त एक ध्यास एक मनी भाव, एक चित्त एक ध्यास एक मनी भाव. हृदय वसावा ऐसा मूर्तिमंत देव, हृदय वसावा ऐसा मूर्तिमंत देव. पांडुरंग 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 हरी पांडुरंग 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 हरी पांडुरंग.